shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 14 जुलै वार सोमवार आणि या दिवशी आलेले आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आषाढ महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला गजानन संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये संकष्टी चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी गणपतीची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी काही उपाय केल्याने भगवान गणेश हे प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने जीवनात धन आणि सुख येत असते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमवार संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण मसूर डाळीचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल, घरात पैसा येत जाईल, कर्ज फिटत जाईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही देखील बाप्पा पूर्ण करतील. असा हा मसूर डाळीचा अत्यंत प्रभावी आपल्याला उद्या उपाय करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा मसूर डाळीचा एक उपाय करायचा आहे. संकष्टी म्हणजेच संकट दूर करणारी अशी ही तिथी. या दिवशी गणपती तत्व हे पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या दिवशी जर आपण काही उपाय जर केले तर आपल्या जीवनातील अनेक संकटे, अडचणी, विघ्न हे दूर होत असतात. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा तुमचं एखादं खूप महत्त्वाचं काम आहे ते काम पूर्ण होण्यासाठी तुम्ही अगदी 100% प्रयत्न करतायत, परंतु तुमचं काम पूर्ण होण्यासाठी येते आणि अचानक काहीतरी अडचणी निर्माण होत असतील किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे.
फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून काढा. यानंतर बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुलं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. बाप्पांना अष्टगंध, हळदी कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही सर्वप्रथम पूजा करून बाप्पांना प्रसन्न करून घेतले आणि यानंतर जर उपाय जर केले तर बाप्पा नक्कीच त्या उपायाचा आपल्याला शीघ्र फळ देत असतात. हा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता. प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वहीचा पांढरा कागद घ्यायचा आहे. त्या कागदावर तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. जसे की पहा, तुमचं एखादं काम पूर्ण होत नाही किंवा तुम्हाला त्या कामामध्ये अडचणी येत आहे किंवा तुमची एखादी इच्छा आहे, प्रयत्न करूनही तुमची इच्छा पूर्ण होत नाही, तर अशी इच्छा तुम्हाला त्या पानावरती लाल पेनाने लिहायची आहेत. यानंतर एक मूठभर मसूर डाळ तुम्हाला त्या कागदावरती ठेवायची आहेत आणि त्याची पुडी तयार करायची आहेत. यानंतर तुम्हाला ही मसूर डाळ घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे आणि तिथे तुम्हाला बाप्पांच्या चरणी ही मसूर डाळ जी आहे तर ती अर्पण करून यायची आहेत. दोन्ही हात जोडून तुम्हाला श्री गणेशाकडे मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यात जी काही संकट आहेत, वादळे आहेत तर ती दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. त्याचबरोबर बघा, ही जी चतुर्थी आलेली आहे आषाढ महिन्यातील तर ती सोमवारी आलेली आहेत आणि सोमवार जो दिवस आहे तर तो महादेवांना समर्पित आहे आणि गणपती बाप्पा हे महादेवांचे अतिशय लाडके पुत्र आहेत. त्यामुळे या दिवशी अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे आणि या आयुष्यमान योगामध्ये तुम्हाला या दिवशी गणपती बाप्पांना दुर्वांसोबतच एक बेलपत्र देखील तुम्हाला अर्पण करायचं आहे. या दिवशी जर तुम्ही गणपती बाप्पांना बेलपत्र जर अर्पण केलं तर तुमच्या महत्त्वाच्या कामामध्ये येणारे अडथळे दूर होतील, तुमची महत्त्वाची कामे जी आहेत तर ती मार्गी लागतील, तुमच्या आयुष्यामध्ये जी काही संकट, दुःख, अडचणी आहेत तर ते देखील दूर होतील. तर तुम्हाला एक बेलपत्र आवर्जून अर्पण करायचं आहे. आता हे बेलपत्र तुम्ही तुमच्या घरामध्ये बाप्पांसमोर अर्पण केलं तरीसुद्धा चालेल किंवा मंदिरामध्ये तुम्ही जाऊन अर्पण केलं तरीही चालेल. फक्त हे बेलपत्र अर्पण करताना एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. बेलपत्र घेताना चांगलं घ्या, कुठेही फाटलेलं किंवा खराब झालेलं असं घेऊ नका. तसेच 3 पत्री असणारे म्हणजेच 3 पानं असणारं हे बेलपत्र तुम्हाला घ्यायचं आहे आणि अर्पण करताना तुम्हाला त्याचा देठ जो आहे तर तो काढून टाकायचा आहे. पान हे स्वच्छ धुवून मगच तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचं आहे. तर हा एक उपायसुद्धा तुम्हाला आवर्जून उद्याच्या दिवशी नक्की करा. या उपायाचं तुम्हाला खूप शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोंची भांडणं होत असेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर ना त्याचं रूपांतर हे भांडणामध्येच होत असेल, सतत वाद विवाद क्लेश होत असेल, दोघांचं अजिबात पटत नसेल तर या दिवशी तुम्हाला एक मसूर डाळीचा उपाय सांगत आहे, तर तो तुम्ही नक्की करून पहा. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक केळीचं पान घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे खाऊचं पान, ज्याला नागवेलीचं पान असं देखील म्हटलं जातं, तर ते पान घ्यायचं आहे. त्या पानावर तुम्हाला कुंकवाने एक छोटंसं त्रिकोण काढायचं आहे आणि हे पान गणपती बाप्पांसमोर ठेवून त्या त्रिकोणामध्ये जेवढी मसूर डाळ बसेल तेवढी मसूर डाळ आपल्याला भरायची आहे. त्या डाळीवर हळद कुंकू अक्षदा अर्पण करून त्याची पूजा करायची आहे. विधिवत बाप्पांची पूजा करायची आहे. बाप्पांसमोर बसून तुम्हाला 3 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. ओम गण गणपतये नमः या मंत्रास तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे आणि कापूर लावून गणपती बाप्पांची तुम्हाला सुख करता दुःख हरता ही आरती करायची आहे. यानंतर दोन्ही हात जोडून श्री गणेशाकडे तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. तुमच्या नात्यांमध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. यानंतर संपूर्ण दिवसभर रात्रभर ही मसूर डाळ तिथेच तुम्हाला ठेवायची आहेत. दुसऱ्या दिवशी ही मसूर डाळ तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता किंवा गाईला खायला दिली तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा मसूर डाळीचा एक उपाय जो आहे तर तो देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर या दिवशी दानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जे दान होईल ते दान तुम्ही आवर्जून करा. पाणी दान, अन्नदान, वस्त्रदान किंवा इतर कुठलंही दान तुम्हाला करणं शक्य झालं तर आवर्जून करा. दानाचं फळ जे असतं तर ते खूप मोठं असतं. जेव्हा आपल्यावर काही वाईट संकट अडचण येत असतात तर तेव्हाच या दानाचं पुण्यफळ जे आहे तर ते आपल्याला कामी येत असतं. म्हणून या दिवशी दान जे आहे तर ते आवर्जून करावं. तर हे काही प्रभावी असे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या सोमवारी चतुर्थीला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.